New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्हा पोलिसांनी अवैध गुटखा वाहतूक प्रकरणी हुपरी येथे मोठी कारवाई करून एका इसमाला अटक केली. या कारवाईत 1,19,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथके तयार केली होती. त्यानुसार 24 सप्टेंबर रोजी हुपरी येथे गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचण्यात आला. सदर कारवाई दरम्यान जव्हार रोड परिसरातून मोटरसायकलवरून गुटखा वाहतूक करताना महावीर राजगोंडा पाटील, वय वर्ष 52, राहणार अंबाईनगर, रेंदाळ याला पोलिसांनी पकडले. त्याच्या ताब्यातील प्लास्टिक पिशव्यांमध्ये केसरयुक्त विमल पान मसाला, IMD आदी प्रकारचा गुटखा आढळून आला. या गुटख्याची किंमत सुमारे 49,200 रुपये असून त्याच्याकडून मोटरसायकल व मोबाईल हँडसेटसह एकूण 1,19,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुटखा ताब्यात घेतल्यानंतर आरोपीस पुढील कारवाईसाठी हुपरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, अमित सरचे, युवराज पाटील व निवृत्ती माळी यांच्या संयुक्त पथकाने केली आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील गुटखा माफियांना धक्का बसला असून अवैध व्यवसायावर पोलिसांचे वचक निर्माण झाल्याचे दिसून येत आहे.